सालाबादप्रमाणे याही वर्षी बदलापूर शहरात दहावीत उत्तम गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. गेले पस्तीस वर्षांपासून शिवसेनेच्या माध्यमातून हा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात येतो. यावर्षी बदलापूर पश्चिम अजय राजा हॉल येथे शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून सदरच्या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आठशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा शालेय साहित्य वाटप करून सन्मान करण्यात आला. यावेळी गुणगौरव सोहळ्यासोबत करिअर मार्गदर्शन शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्यासह युवा नेतृत्व वरुण म्हात्रे, माजी नगरसेवक अरुण सुरवळ, संदेश डमडेरे यांच्यासह इतरही अनेक शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आमचं लोकप्रतिनिधींचं असून भविष्यात हेच विद्यार्थी चांगले अधिकारी बनून राज्यासह देशाचा विकास करतील असा विश्वास वामन म्हात्रे यांनी यावेळी व्यक्त केला असून पुढील वाटचालीसाठी विद्यार्थ्यांना वामन म्हात्रे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आठशेच्या वर विद्यार्थ्यांची नावं आमच्याकडं आलेली आहेत आणि कमीत कमी तुम्ही सभागृहात बघाल तर आठशे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवसेनेची ही परंपरा आहे. गेले पस्तीस ते चाळीस वर्षापासून अ, सूरजजी गुरव जेव्हा शहरप्रमुख होते आणि त्या दिवसापासून आजपर्यंत जी परंपरा आहे ती कधीच खंडित झाली नाही. प्रत्येक वर्षी बदलापूर शहरातले जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार सोहळा आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि खरोखरच आज बदलापूरचे विद्यार्थी बघाल तर नव्याण्णव टक्केपर्यंत तर सत्त्याण्णव कमीत कमी पस्तीस विद्यार्थी हे या ठिकाणी गुणवंत यादीमध्ये आलेले आहेत. तसेच बारावीचे सुद्धा विद्यार्थी कमीत कमी नव्वद टक्केवर पंधरा विद्यार्थी आपल्या बदलापूर शहरातून आले आहेत. नक्कीच बदलापूर हे शैक्षणिक शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे, क्रीडा क्षेत्रात नावाजलेलं शहर आहे. तर अशा ह्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आम्हाला सर्व लोकप्रतिनिधी आहे आणि ते काम आम्ही या ठिकाणी करत असतो. सर्व विद्यार्थ्यांना मी पुढील शिक्षणासाठी त्यांना शुभेच्छा देतो. नक्कीच हे सर्व विद्यार्थी चांगले अधिकारी घडतील आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या विकास देशाचा विकास करत राहतील.
कितवं वर्ष आहे यंदाचं हे गुणगौरव सोहळ्याचं?
कमीत कमी पस्तीस वर्ष या वर्षी झालेले आहेत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय, वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.